आवाहन सदैव सत्यासोबत शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेवर नंदुरबारात आनंदोत्सव ढोल ताशांचा गजर फटाक्यांची आतशबाजी शिवसेनेचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांना विधान परिषदेसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर नंदुरबारात समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्याची आतशबाजी आणि एकमेकांना पेढे भरून जल्लोष केला त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी विधान परिषदेसाठी प्रबळ दावेदार होते गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री पक्षाचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धडगावच्या प्रचार सभेत चंद्रकांत रघुवंशी यांना आमदार करण्याचं जाहीर केलं होतं दरम्यान विधानपरिषद सदस्य आमच्या पाडवी विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यामुळे ती जागा रिक्त झाली होती तीन आठवड्यांपूर्वीच विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला त्यात शिवसेनेच्या वाट्याला एक जागा होती या जागेसाठी इच्छुक होते शेवटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशींना उमेदवारी दिली सोमवारी सकाळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नंदुरबारात सेना भवन परिसरात समर्थकांनी जल्लोष साजरा केला सकाळी अकरा वाजता सर्व कार्यकर्ते पदाधिकारी जमा झाल्यानंतर सेना भवन परिसरात ढोल ताशांच्या गजर आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली त्याचप्रमाणे शिवसैनिकांनी एकमेकांना पेडा भरवला जिल्हा प्रमुख अॅडव्होकेट राम रघुवंशी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील शेतकरी संघाचे अध्यक्ष वी के पाटील माजी नगरसेवक यशवर्धन रघुवंशी माजी सभापती कैलास पाटील तालुका अध्यक्ष डॉ सयाजीराव मोरे माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार किरण रघुवंशी कुणाल वसावे गजेंद्र शिंपी रवींद्र पवार पत्रकार हिरालाल चौधरी किशोर पाटील नवीन बिर्ला मोहित सिंग राजपूत जगन माळी किरण चौधरी विजय माळी यांनी जल्लोषात सहभाग घेतला सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेल नेव्हर मिस अन अपडेट